नमस्कार मंडळी, मी बघा मागच्या आठवड्यात आणले होते आवळे आणि घरामध्ये लोक होती, पाहुणे होते, म्हणून ना थोडंसं लेट झालं, चार पाच दिवस, तर त्याला थोडेसे डाग पडले, पण काही घाबरायचं नाही आहे. ते हे मिश्रण आहे ना, आपण जरा लवकर संपवायचं. मी बघा चांगले धुवून पुसून ते वाफवून घेतलेत पंधरा वीस मिनटं. वाफवल्यानंतर त्यातल्या बिया काढून सगळे वरचं सर्व जे घा खा म्हणजे जे का डाग पडले होते ते सुद्धा मी सगळं काढून सर्व मिक्सरमध्ये त्याचं मिश्रण करून घेतलेले, बारीक करून घेतलेले. आणखी मग ते मी एक चमचा तूप टाकून शेक शेकायला ठेवलेले बघा. मिश्रण सर्व आटायला ठेवलेले. त्यामध्ये मी गूळ घातलेले आहे. गूळ ब दोन वाट्या तरी गूळ घातला मी. आणखी जिरं एक चमचा आणि जिरं आणखी हे ते दोन चमचे मी असं हे करून गरम करून पावडर केली आहे. आणखी मग ती मी त्या मिश्रणामध्ये घातली आणि एक चमचा काळं मीठ घातलेलं आहे. खूप छान झाले. आणि मी रोज हे थोड्या गोळ्या केल्या गटागट आणि अर्धं मी तसंच ठेवलं मिश्रण. रोज दोन दोन गोळ्या खायच्या.